वैष्णवी हगवणे हिच्या मृत्यूचा सखोल तपास होऊन आरोपींना जास्तीत जास्त सजा व्हावी यासाठी आज Karad येथे तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. महिला सुरक्षा संघटन नई दिल्ली, भारत सरकार मान्यताप्राप्त Karad शहराध्यक्षा अश्विनी प्रमोद पाटील यांनी तहसीलदारांना निवेदन दिलं.
नमस्कार, मी अश्विनी प्रमोद पाटील, महिला सुरक्षा संघटना Karad शहर अध्यक्षा. तहसीलदार मॅडमला मी आज असे निवेदन दिले आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये जे वैष्णवी हगवणे प्रकरण झाले आहे हुंडाबळी संबंधात, ते कृत्य अत्यंत निंदनीय आहे. असे कृत्य परत महाराष्ट्रामध्ये घडू नये व त्यास कोणीही बळी पडू नये, त्यासाठी परत अशी वेळ या महाराष्ट्रातील कुठल्याही महिलेवरती येऊ नये म्हणून आम्ही निवेदन दिले आणि त्यासाठी जे कोणी जबाबदार आहेत त्यांना जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हावी अशी मी त्यांच्याजवळ विनंती केली आहे.